नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी पालक, कोबी आणि चणा डाळ यांची भजी बनवते. तर त्यासाठी मी काय काय घेतलं दाखवते तुम्हाला. इथे मी कोथिंबीर घेतली, मुठभर कोथिंबीर घेतली, धुवून कापून घेतली. कोबी घेतला इथे एक वाटी, याच वाटीने मापून एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. चण्याची डाळ 7-8 तास भिजून घेतली आहे. तेवढ्याच वाटीने इथे पालक घेतला आणि पालक मी थोडा जाडसर कापला आहे, म्हणजे जाडसर पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, मीडियम कापला आहे. याच वाटीने मोजून घेतलं आहे. लसूण घेतले, हिरवी मिरची, बडीशेप, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे आणि आपल्याला अजून तांदळाचं पीठ लागेल 2 चमचे, ती मी नंतर दाखवते करताना तुम्हाला. हे एवढं सगळं साहित्य घेतलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये काय टाकायचं आहे, आता मी मिक्सरमध्ये पहिल्यांदा या मिरच्या, हा लसूण सगळा आणि बडीशेप बारीक करून घेणार आणि त्याच्यानंतर चण्याची डाळ आहे ना ती बारीक करून घेणार. तर आता मी बारीक करून घेते पहिल्यांदा हे सगळं. आता मंडळी आपण पहिल्यांदा पालक ह्याच्यात टाकून घेऊया. कोबी टाकूया, ही कोथिंबीर आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित अगोदर धुवून घ्यायच्या, म्हणजे बरोबर होतात मग, नाहीतर मग ओलसरपणा राहतो त्याच्यामध्ये. आता आपण हे घेऊन टाकू त्याच्यामध्ये, जे आपण ही मिरची, लसूण, बडीसोप वापरली मिक्सरला लावली ना ती टाकूया. तुमच्यावर आहे तुम्हाला किती तिखट पाहिजे. मला थोडे तिखट हवेत कारण ह्याच्यामध्ये भाज्या आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणा पण टाकू शकता. थोडीशी हळद टाकू, थोडी जिरा पावडर आणि भाजलेली जिरा पावडर घेतली आहे मी, कच्चा जिरा नाही घेतला आहे. कच्च्या जिऱ्याचा वास येतो ना, मी कच्चा जिरा नाही घेतला आहे. आता आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ आपल्याला कुरकुरीतपणासाठी टाकायचं आहे.
आणि आता आपण हे टाकून घेऊया डाळीचं. आणि बघा, मी डाळीचं एवढं घट्ट ठेवलं आहे, म्हणजे कसं थोडंसं पाणी टाकलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम केलं आहे, कारण एकदम पण पाण्यासारखं करून काही उपयोग नाही आहे. आता हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता मी पहिल्यांदा हे सगळं मिक्स करून घेते. हे बघा मंडळी, पीठ सगळं भिजून झालं आहे आणि मी 2 चमचे बेसन पीठ टाकलं आहे याच्यामध्ये. थोडं मला असं कमी वाटलं म्हणून बेसन पीठ टाकलं आहे मी. आता तळायला घेऊया. आता आपण एक एक भजी सोडू याच्यात. आणि असे करून बघा, थोडे कोबी आहे त्यामुळे थोडं थोडं कोबीचं ना वेगळं होतं, पण ते काय टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आणि मी ह्याच्यात कांदा नाही वापरला आहे. आकार कसा पण आला तरी काही हरकत नाही. पण जेवढे बसतील ना तेवढेच बसवा, जास्त नका हे करू. आणि 2 मिनटं त्याला अजिबात हलवायचं नाही. याच्यामध्ये सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे, कारण काही गरज नाही सोड्याची. हे बघा, स्लो गॅसवर ठेवलं आहे, म्हणजे कमी जो गॅस असतो ना आपला त्याच्यावर भजे ठेवले आहेत, कारण कोबी आतमधले कोबी शिजायला पाहिजे ना थोडा. आणि तेलकट वगैरे काही होत नाही ते हे भजी. आणि चण्याच्या डाळीचं एकदम पिठलं नाही करायचं, थोडीशी डाळ राहिली ना त्याच्यात तर ठेवून द्यायची, कारण मी नेहमी असेच भजे करते, मी कधीच पीठ नाही करत चण्याच्या डाळीचं. आता तेल व्यवस्थित तापलंय. आता परत हा दुसऱ्या घाण्यात टाकून घेते. आणि गरम गरम असेच खाल्लात ना तरी चालेल, सॉस बरोबर खाल्लात किंवा चटणी बरोबर खाल्लात तरी पण छान लागतात. ह्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही मी मगाशी सांगितलं वाटाणा क्रश करायचा आणि टाकायचा, ओला वाटाणा. आणि ओला वाटाणा नसेल टाकायचा तर कांद्याची पात टाकू शकता थोडीशी.
आणि तुम्हाला छोटे करायचे असतील तर तुम्ही छोटेही करू शकता, मी जरा मोठे मोठे करते. आता मी सगळे तळून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, आपले चणा डाळ, पालक आणि कोबी याचे भजी तयार झाले आणि हे करता करता संपून जातात ना, खूप टेस्टी होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.